मित्रांनो, आपण सापाला सहसा उंदीर, बेंडूक किंवा लहान पक्षी खाताना पाहतो, पण इथे दिसतंय ते काही वेगळंच आहे. व्हिडिओत एक मोठा साप दुसऱ्या सापाला हळूहळू गिळताना दिसतोय. त्यानं आपल्या भक्ष्याला अर्ध्यापर्यंत गिळलाय असून उरलेला भाग अजून बाहेर लोंबताना दिसत आहे. हे दृश्य इतकं अविस्मरणीय आणि भीषण आहे की डोळ्यावर विश्वास बसणं कठीण आहे. व वन्यजीव तज्ज्ञ सांगतात की सापांमध्ये स्वजाती भक्षणाची प्रवृत्ती म्हणजेच स्वतःच्या प्रजातीतील साप लहान सापांना गिळण्याची घटना अधूनमधून घडते. विशेषतः जेव्हा मोठ्या सापांना इतर अन्नाची कमतरता भासते किंवा आपल्या हद्दीवर आपलं वर्चस्व टिकवायचं असतं, तेव्हा ते छोट्या सापांना शिकार बनवतात. या घटनेला निसर्गाचा क्रूर आणि थरारक चेहरा म्हणावा लागेल. हा थरारक व्हिडिओ सोशल मीडियावर the dark circle या हँडलवरून शेअर करण्यात आला आहे. एका मिनिटाच्या या छोट्याशा क्लिपनं सध्या लोकांचं लक्ष वेधून घेतलं आहे. आतापर्यंत छप्पन हजाराहून अधिक लोकांनी हा व्हिडिओ पाहिला असून शेकडो नेटिझन्सनी त्यावर प्रतिक्रिया दिल्या आहेत. कोणीतरी हा प्रसंग हाडं गोठवणारा असल्याचं म्हटलं आहे, तर एका व्यक्तीनं निसर्ग किती क्रूर असू शकतो याचं जिवंत उदाहरण असं भाष्य केलं आहे. तर काहींना हा व्हिडिओ पाहताना सुरुवातीला वाटलं की हे एखाद्या हॉरर सिनेमाचं दृश्य असावं, पण प्रत्यक्षतः ही घटना फार भयानक आहे. हा व्हिडिओ नेमका कुठला आणि कोणत्या जंगलातला चित्रित करण्यात आला याची स्पष्ट माहिती मिळू शकलेली नाही. तरीसुद्धा हा व्हायरल व्हिडिओ लोकांच्या अंगावर काटा आणतोय हे नक्की आहे. जंगलातील या भयानक घटनेनं पुन्हा एकदा दाखवून दिलं आहे की निसर्ग हा सुंदरच नाही तर भयावह आणि निर्दयीसुद्धा ठरू शकतो. त्याचा हा थरारक चेहरा सोशल